नमस्कार, मी ओमप्रकाश उडार वास्तव न्यूज मराठीच्या लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. आज आपण घनसावंगी तालुक्यातील प्रमुख ग्रामीण शहर असणाऱ्या अ, तीर्थपुरीमध्ये आहोत. तीर्थपुरी येथील हा जो छत्रपती संभाजीनगर ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंतचा हा जो रोड आहे, त्या रोडचे काम जे आहे गेल्या पाच महिन्यापासून जे आहे ते रखडलेले आहे. सदरील काम हे निकृष्ट दर्जाचे होत असल्यामुळे काही नगरसेवकांनी हे काम अडवलं होतं आणि शासन, प्रशासन याबरोबरच ठेकेदार यांना सांगितलं होतं की या कामाच्या दर्जा संदर्भात आम्हाला काही माहिती द्या आणि नंतरच आम्ही काम चालू होऊ देऊ. परंतु गेल्या ऑक्टोबर महिन्यापासून हे जे काम आहे अपूर्णच आहे आणि ते बंद स्थितीमध्ये जे आहे ते पडलेले आहे. या रोडवरून वागताना अनेक प्रवासी, शाळकरी मुलं यांना अ, मोठा त्रास जो आहे तो दररोज सहन करावा लागतोय. परंतु याकडे शासन, प्रशासन, सत्ताधारी, विरोधक या कुणाचंच लक्ष जे आहे ते जात नसल्याचं आपल्याला या गोष्टीवरून जे आहे ते दिसून येत आहे. तर या संदर्भात आपण वास्तव न्यूज लाईव्ह मध्ये हा जो अपूर्ण रोड आहे या रोडच्या संदर्भातल्या काही प्रतिक्रिया, हे शाळकरी मुलांना जो रोज त्रास होतोय ते आणि रस्त्याची जी परिस्थिती आहे, स्थिती आहे ती आपण आज बघण्याचा जो प्रयत्न आहे तो वास्तव न्यूज मराठी लाईव्हच्या माध्यमातून करणार आहोत. चला तर मग आपण बघूया हा जो तीर्थपुरीतील अपूर्ण रस्ता जो आहे त्या रस्त्याचे जे काय आहेत हाल आणि वाहन धारकाचे जे होत असलेले बेहाल ते आपण बघूया. ते आपण बघतो आहोत, हा रस्ता आहे तीर्थपुरी शहरांतर्गतचा आणि गेल्या पाच महिन्यापासून या रस्त्याचं काम जे आहे ते थांबलेलं आहे, अपूर्ण काम आहे. आणि या रोडवरून हे जे शाळकरी मुलं जे आहेत ते रोज जाये करतायत आणि त्यांच्यासह वाहन धारकाला जे आहे मोठी कसरत जी आहे ती करावी लागते. हे आपण बघू शकतोय असे बालगोपाल सुद्धा याच्यामध्ये आपल्याला रस्त्याचे हे जे काय बेहाल झालेत, हा जो रस्ता अपूर्ण आहे यामुळे अनेक वाहनधारकांना जे आहे मोठा त्रास सहन करावा लागतोय. तसंच आपण जर बघितलं तर शाळकरी मुलं मुली या रस्त्याने जात असतात आणि त्यांना सुद्धा मोठा त्रास जो आहे तो सहन करावा लागतोय. कुठले आहेत रे मुलांना? खालापुरी. या रस्त्यामुळे काय त्रास होतो का रे तुम्हाला? समोर बघून बोलणार. होतो का नाही होतो एवढंच सांगा नुसतं. होतोय का? हा, किती दिवसापासून त्रास होतो रे मित्रा? असं आहे का? काय होतं बरं?
चालू जायला.
बर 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 चालतो. हे आपण बघू शकतो इकडे जे आहे या रोडचे काम जे आहे ते झालेलं आहे, परंतु येथे हा बोर्डही गेल्या सात आठ महिन्यापासून जशाल तसाच आहे. सावधान, पुढे रोडचं काम चालू आहे, वाहने सावकाश चाला. परंतु या रोडचे काम किती दिवस चालेल हे मात्र प्रशासनाकडून अद्यापही जे आहे ते चित्र स्पष्ट झालेलं नाहीये. मोठ्या दिमाखामध्ये हा बोर्ड लावलाय, परंतु या रस्त्याचं काम जे आहे ते अपूर्णच आहे. गेल्या पाच महिन्यापासून या इथल्या ज्या नगरसेवक आहेत त्यांनी या रस्त्याचं काम जे आहे ते निकृष्ट होत असल्यामुळे बंद पाडलं होतं आणि या रस्त्याचे असे हाल आपल्याला जे आहेत ते बघायला मिळतात. या रस्त्याच्या आजूबाजूचे दुकानदार आहेत त्यांचे आपण काही प्रतिक्रिया घेऊया. काय नाव?
रहीम शेख.
बर, ह्या रस्त्याचं काम जे अपूर्ण आहे किंवा हे अशी धूळ वगैरे उडते याचा काही त्रास होतोय का?
भरपूर त्रास होतोय, येणाऱ्या जाणाऱ्या त्रास होतोय. ट्रॉफिक आहे, बँक आहे, शाळा आहे इथं आणि लवकरात लवकर हे पूर्ण व्हायला पाहिजे. आणि ऍक्सिडेंट बी व्हायला लागले. जवळपास अं, माझ्या समोर दोन ऍक्सिडेंट झाले.
बर,
कदाचित इकडून कोणी वाहन नव्हतं, नाही तर तीन चार लोक त्या दिवशी जागेवर अं, म्हणजे हे झाले असते.
किती महिन्यापासून थांबलं हे काम?
हे जवळपास अं, दोन अडीच महिने झाले मला वाटतंय.
बरं,
अडीच महिने झाले बंद आहे. ते तात्काळ सुरू करावा आणि म्हणजे लोकांना होणारा त्रास ह्यो थांबून जाईल.
हे आपण बघतो आहोत या रोडच्या बाजूला जे दुकानदार आहेत त्यांना सुद्धा याचा मोठा त्रास जो आहे तो सहन करावा लागतो. आणि हे असं अर्धवट जे काम आहे ते या रस्त्याचं अपूर्ण अवस्थेमध्ये जे आहे ते आहे. आपण बघत आहोत तीर्थपुरी शहरांतर्गतला हा रस्ता आहे. ते असा शाळकरी मुलं जे आहेत या रस्त्यावरून रोज जे, काय नाव आहे मित्रा, कुठे चालला? बर, या रस्त्याच्या अपूर्ण कामाचा त्रास जो आहे तो येथून वाहनधारक, पायी पादचारी यांना सगळ्यांना जो आहे तो होते. अशी परिस्थिती जी आहे ती या रस्त्याची सद्यस्थिती झालेली आपल्याला दिसून येते. परंतु तरी सुद्धा शासन, प्रशासन, सत्ताधारी, विरोधक यांना कसलंच याचं सोयीसुतक नसल्याचं आपल्याला दिसून येते. आपण बघतोय हा जो आहे अर्धवट रस्ता जो आहे तो खोदून ठेवलाय.
आणि ह्या अपूर्ण कामाकडे कुणाचंच लक्ष जे आहे ते वेधलं जात नाहीये. कारण आपण जर बघितलं तर सत्ताधारी, विरोधक, शासन, प्रशासन हे मोठ्या मोठ्या चारचाकी गाड्यामध्ये त्यांना कसलाही त्रास होत नाहीये, धुळीचाही नाहीये, रस्त्याचाही नाहीये, कारण त्यांच्या गाड्या ज्या आहेत त्या आलिशान असतात. परंतु सर्वसामान्यांना याचा मोठा त्रास जो आहे तो सहन करावा लागतोय. याबरोबरच शाळकरी मुलं आहेत त्यांना सुद्धा याचा मोठा त्रास जो आहे तो सहन करावा लागतोय. अपघाताच्या प्रमाणातही मोठ्या पद्धतीने वाढ झाली आहे. मोठा त्रास जो आहे तो झालाय आणि जवळपास सतरा टाके त्या मुलाला पडले. हे बघू शकतो आपण, शाळकरी मुलांना सुद्धा या रस्त्यावरून जाताना जे आहे तारेवरची कसरत करावी लागते. याबरोबरच वाहनधारकांनाही मोठा त्रास जो आहे तो सहन करावा लागतो. परंतु याचं कसलं सोय सुतक शासन, प्रशासन, सत्ताधारी, विरोधक यांना नसल्याचंच यावरून दिसून येते. कारण असं सहा सहा पाच पाच महिने जर काम अपूर्ण अवस्थेत राहिलं तर याचा त्रास जाणारा येणाराला मोठा जो आहे तो सहन करावा लागतोय. आपण बघत आहात वास्तव न्यूज मराठी लाईव्ह. हे आपण बघतोय ह्या ज्या गज आहेत त्या रोड मधले ह्या सळया, येथेच हा अपघात जो आहे तो जवळपास झाला होता. आणि अशा पद्धतीने पादचारी तसेच वाहनधारक यांना हे जे आहे ते धोक्याची घंटा देणारे हे गज जे आहे ते बाहेर आल्याचं आपल्याला दिसून येते. हा आहे तीर्थपुरी शहरांतर्गत जो आहे तो रस्त्याचं काम आहे. गेल्या पाच महिन्यापासून हे काम थांबलेलं आहे, परंतु अद्यापर्यंतही शासन, प्रशासन, सत्ताधारी, विरोधक यांना याचा काहीच थांगपत्ता लागला नाही की काय असा प्रश्न उपस्थित होतोय. हे अशा पद्धतीने हे जे गज आहेत हे बाहेर आलेले आहेत आणि हे जाणारा येणारा धोकादायक ठरू शकतात. म्हणून याकडे शासन, प्रशासन, सत्ताधारी, विरोधक यांनी लक्ष देऊन तात्काळ या रोडचे काम जे आहे ते सुरू करावे अशी मागणी जी आहे ती होत आहे. येथेच तो दहेगाव जो आहे त्याचा अपघात झाला होता. तिथला जो मुलगा आहे धीरज नावाचा, त्याला जवळपास सतरा टाके पडलेत डोक्याला, मानेला आणि कानाला. आणि त्याला जे आहे ते जालन्याला जे आहे त्याच्यावर उपचार सुरू आहेत.
गेल्या पाच महिन्यापासून या रोडचं काम जे बंद आहे त्या बंद स्थितीमध्येच आहे, परंतु याकडे ल-, कुणालाही लक्ष द्यायला वेळ नाहीये असंच यावरून दिसून येते. आपण बघत आहात वास्तव न्यूज मराठी लाईव्ह. अशा पद्धतीने शाळकरी मुलं, वाहन चालक, पादचारी यांना या रस्त्याने जाताना मोठी तारेवरची कसरत जी आहे ती करावी लागते. घनसावंगी फाटा ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंतचा हा रस्ता आहे. गेल्या पाच महिन्यापासून या रस्त्याचं काम जे आहे ते अपूर्ण अवस्थेत आहे, बंद अवस्थेत आहे. म्हणून याचा मोठा त्रास जो आहे तो सर्वांनाच या रस्त्यावरून जाताना सहन करावा लागतोय. या अशा पद्धतीने रोडच्या बाजूला हे जे गज आहेत हे बाहेर आलेले आपल्याला दिसत आहेत आणि यामुळेही याचा धोका मोठ्या पद्धतीने उद्भवू शकतो. हे आपण बघतोय असं ट्रॅफिक सुद्धा जाम जी आहे ती होते. या रस्त्याचं काम अपूर्ण असल्यामुळे या सगळ्या गोष्टीचा सामना जो आहे तो करावा लागतोय. याबरोबरच ऊसाची मोठ्या पद्धतीची वाहतूकही या रोडवरून चालू आहे आणि या रस्त्याचं काम अपूर्ण असल्यामुळे सर्वांनाच याचा जो त्रास आहे तो सहन करावा लागतोय. हा रस्ता असा खोदून ठेवल्यामुळे अपूर्ण असल्यामुळे ऊस वाहतूक करणारे इतर वाहन चालक, शालेय विद्यार्थी, वाहन चालकाशी आपण थोडीशी बातचीत करूया. या रस्त्याचं काम किती दिवसापासून थांबलंय?
तीन महिने तीन महिने झाले जवळ. पाच ते सहा महिने.
बर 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 त्याच्यामुळे काही त्रास होत आहे का?
हो, खूप गर्दा व्हायला लागला.
बर
खूप अडचणी आला आहे.
बर धूळ वगैरे याचा काही त्रास होतोय?
हो, धुळ- धुळाचा भरपूर प्रभाव व्हायला लागला.
काय अपघाताचं प्रमाण वाढलंय का?
अपघाताचं वाढले आणि हे कारखाना चालू असल्यामुळं अडचणी यायला लागली. चोरीचे गाड्या, वाहन.
हे जे आहे तर रोडवरून पाचशे एरिया नाही का? या रोडचं काम जे अर्धवट राहिले याचा काही त्रास होतो का?
हा, भरपूर त्रास आहे या रोडमुळे.
काय होतंय बरं?
हा, धुळीचं साम्राज्य आहे. परत एकूण म्हणजे खाली जाताना बऱ्याचशा गाड्या खाली जाते इथून, बरेच ऍक्सिडेंट झाले. परत त्या परवा दिवशीची घटना, इथलं मुलाला अठरा टाके पडले तर रोड पासून खाली पडल्यामुळं आणि ट्रॅफिक मध्ये भरपूर ट्रॅफिक होती इथं.
बरं बरं हे रोडचं काम लवकर चालू व्हायला पाहिजे का नाही मग?
लवकर लवकर चालू व्हायला पाहिजे, कारण कसं या रोड जर काम जर नाही झालं तर इथं अपघात म्हणजे रोडचा एक ना एक एक ना एक दिवस झाले की इथं घटना होती.
ओके, तर बघतोय आपण त्या रस्त्याचं काम अपूर्ण असल्यामुळं जे आहे याचा सर्वांना जो आहे तो त्रास होतोय. आणि ह्या अशा रोडच्या कामाच्या जे ह्या ज्या गजाच्या सळ्या आहेत याच्यावरच अपघात होऊन दहेगाव येथील धीरज नायकवाडे या मुलाला जवळपास सतरा टाके जे आहे ते पडले होते. हे आपण बघू शकतोय. हे अशा पद्धतीने धोकादायक जे आहे तो हा रस्ता जो आहे तो बनलाय आणि अपघाताच्याही मोठ्या पद्धतीने जो आहे ती वाढ यामध्ये होत आहे. म्हणून याकडे शासन, प्रशासन, सत्ताधारी, लोकप्रतिनिधी यांनी लक्ष देऊन या रस्त्याचे काम जे आहे तात्काळ सुरू करून ते पूर्ण करण्याची जी आहे ती मागणी जी आहे ती सर्वांमधून होत आहे. ते आपण बघत आहोत, हा रस्ता आहे घनसावंगी फाटा ते छत्रपती शिवाजी महाराज चौक तीर्थपुरी. अशा पद्धतीने बेहाल जे आहे ते रस्ते झालेत. मध्येच हे जे दगड आहेत ते आपल्याला दिसून येत आहेत आणि या अशा खराब रस्त्यावरूनच पादचाऱ्यांना सर्वांना जे आहे ते जाणं येणं करावं लागतं. याबरोबरच शाळेतील विद्यार्थी यांनाही दररोज जे आहे ते सकाळ संध्याकाळ जे आहे ते या रस्त्यावरून ये जा करावी लागते. आणि खरोखरच शासन, प्रशासन, सत्ताधारी, विरोधक, लोकप्रतिनिधी यांनी सर्वांनीच या रस्त्यावरून किमान दोन दिवस तरी सकाळ संध्याकाळ जे आहे चालावं आणि मग काय त्रास होतो हे त्यांच्या लक्षात येईल, अशी ही मागणी काही अंशी जी आहे ती होत आहे. ते बघतोय आपण शाळकरी मुलं जी आहेत त्यांनाही असं या रस्त्याचा सामना जो आहे तो करावा लागतोय, धुळीचाही त्रास सहन करावा लागतोय. आपण बघत आहोत वास्तव न्यूज मराठी लाईव्ह. या अशा पद्धतीने रोडचे जे बेहाल आहेत ते झालेले सद्यस्थिती तरी आपल्याला दिसून येते, परंतु याकडे कुणाचंच लक्ष नाही, कारण गेल्या पाच महिन्यापासून हे जे काम आहे ते अपूर्ण अवस्थेमध्ये असेल तसं जे आहे ते आहे. काही नगरसेवकांनी काम निकृष्ट होत असल्याचं आरोप करत या रस्त्याचे काम थांबवलं होतं आणि जोपर्यंत कामाची गुणवत्ता सुधारत नाही तोपर्यंत काम आम्ही होऊ देणार नाही असा आक्रमक पवित्रा त्यांनी घेतला होता. परंतु याकडे संबंधित ठेकेदार, सार्वजनिक बांधकाम विभाग यांचंही दुर्लक्षच असल्याचं आपल्याला दिसून येते. कारण या नगरसेवकाने जरी तसा आरोप केला असला तर त्याची सिद्धता करणे, पूर्तता करणे हेही सार्वजनिक बांधकाम विभाग व ठेकेदार यांचं काम आहे. परंतु तसं न होता सर्वांची डोळे झाक जी आहे ती याकडे होत असल्याचं दिसून येते.
हे असा धुळीचा जो आहे सामना सगळ्यांना करावा लागतोय, वाहन चालकालाही पादचाऱ्यांनाही. परंतु गेल्या पाच महिन्यापासून हे काम बंद स्थितीत असूनही अद्यापर्यंत सगळ्यांनी झोपेचं जे आहे ते सोंग घेतल्याचंच आपल्याला यावरून दिसून येते. आपण बघत आहात वास्तव हे बघा, ते आपण बघतोय ही आता जी आहे स्कूटी जी आहे ती घसरली आणि ही महिला जी आहे या स्कूटीवरून बाजूला आली आहे. अशा पद्धतीचे छोटे मोठे अपघात जे आहेत या रस्त्यावरून आपल्याला होताना दिसून येत आहेत. तरीही याकडे शासन प्रशासन सत्ताधारी विरोधक यांनी लक्ष देणं जे आहे ते गरजेचं आहे आणि तात्काळ या रस्त्याचं काम सुरू करून पूर्ण करावे अशी मागणी जी आहे होत आहे. या अपूर्ण कामामुळे मोठ्या पद्धतीने अपघाताच्या प्रमाणामध्ये वाढ झाली आहे. याबरोबर शाळकरी मुलांनाही मोठ्या पद्धतीचा त्रास जो आहे तो यामधून सहन करावा लागतो. आपण बघत आहोत हा रस्ता आहे तीर्थपुरी शहरातील घनसावंगी फाटा ते छत्रपती शिवाजी महाराज चौक. परंतु गेल्या पाच महिन्यापासून ह्या रोडचे काम जे आहे ते बंद स्थितीत असल्यामुळे अनेकांना याचा प्रचंड त्रास जो आहे तो सहन करावा लागतो. यातच ऊस वाहतूकही या रोडवरून मोठ्या पद्धतीने होते, परंतु अशा अपूर्ण रोड चे काम असल्यामुळे याचा सगळ्यांना जो आहे तो त्रास सहन करावा लागतोय, ते आपण बघू शकतोय. म्हणून शासन प्रशासन सत्ताधारी विरोधक यांनी सर्वांनीच याकडे तात्काळ लक्ष देणं गरजेचं असून पुढील होणारे अपघात जे आहेत ते आपण या रोडचे काम पूर्ण करून कमी करू शकतो किंवा थांबवू शकतो. तरी सुद्धा या सगळ्यांनी याकडे लक्ष देण्याची गरज आहे. आपण बघत आहात वास्तव न्यूज मराठी लाईव्ह आणि हे आपण घनसावंगी तालुक्यातील तीर्थपुरी शहरातील रस्त्याच्या अपूर्ण अवस्थेतील जे काम आहे त्याचे क्षणचित्रे जे आहेत ते आपण बघत आहोत. आपल्याला नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, काही वाटत असेल तर कमेंट करायला विसरू नका. आपण बघत आहात वास्तव न्यूज मराठी लाईव्ह. गेल्या दोन दिवसापूर्वी या रोडवर अपघात होऊन सायकल स्वार जो मुलगा आहे त्याला सतरा टाके पडले होते आणि त्याला जालन्याला उपचारासाठी हलवण्यात आले आणि हाच तो रोड आहे. अनेक वेळा इथे अपघातही झाले आहेत असंही आपण ग्रामस्थांच्या तोंडून ऐकलंय. अशा पद्धतीने बेहाल जे आहे या रोडचे झाडीचे आपल्याला दिसून येते. हे छोटे छोटे बालक आहेत, यांनाही या रोडवरून जाई करावी लागते.
परंतु तो रस्ता चांगल्या स्थितीत नसल्यामुळे सगळ्यांनाच याचा त्रास जो आहे तो सहन करावा लागतोय. गेल्या वर्षभरापासून जवळपास हा जो बोर्ड आहे तो येथेच लावण्यात आलेला आहे. रस्त्याचे काम सुरू आहे, पण किती दिवस सुरू राहील, कधी पूर्ण होईल याचा मात्र कसलाच थांगपत्ता जो आहे ग्रामस्थासह वाहनधारकांना जो आहे तो लागेना गेलाय. आदिमागदारपणे जो बोर्ड आहे तो आपल्याला इथं झळकताना दिसतोय. परंतु हे सावधान किती दिवस, रोडचे काम किती दिवस चालवणार आहात, वाहने किती दिवस सावकाश जे आहे ते चालवायचे, याचा कसलाच थांगपत्ता जो आहे तो लागत नाहीये. म्हणून या अपूर्ण रस्त्याचे असलेले काम संबंधित सार्वजनिक बांधकाम विभाग, संबंधित विभाग, ठेकेदार यांनी तात्काळ चालू करावे अशी जी मागणी आहे ती जोर धरत आहे. अशा पद्धतीचे हाल जे आहेत ते या रस्त्याचे झाल्याचं आपल्याला दिसून येते. यामध्ये सर्वात जास्त शाळकरी विद्यार्थी जे आहेत त्यांना रोज दोन वेळा या रस्त्याने जे आहे ते ये जा करावी लागते. काहींना सायकलवरून या रस्त्याने जावं लागतंय. परंतु या रस्त्याचे असे बेहाल असल्यामुळे तसेच ऊस वाहतुकीची मोठी कोंडी होत असल्यामुळे सर्वांना असा भयानक जो त्रास आहे तो या निमित्तानं जो आहे तो सहन करावा लागतोय. परंतु गेल्या पाच महिन्यापासून काम थांबूनही याचं कसलंच कोणाला सोय सुतक नसल्याचंच यावरून दिसून येते. कारण या संदर्भात कुठलाच निर्णय, ऍक्शन जी आहे ती संबंधित विभाग, ठेकेदार, शासन, प्रशासन, सत्ताधारी, विरोधक यांनी घेतलेली नाहीये आणि म्हणून या रस्त्याचे काम जे आहे ते तात्काळ सुरू करावे अशी मागणी होत आहे. हे बघतोय आपण, हे शाळकरी मुलं जे आहेत ते सायकलवर जाताना आपल्याला दिसून येत आहे. अशी तारेवरची कसरत जी आहे ते त्यांना करावी लागते आणि या रस्त्याच्या अपूर्ण कामामुळे जे आहे त्या अपघाताच्या प्रमाणात मोठ्या पद्धतीने वाढ जी आहे ती झालेली आहे. आपण बघत आहात वास्तव न्यूज मराठीला. हे बघतोय आपण ऊस वाहतुकीच्या ऊसाच्या गाड्या ज्या आहेत, बैलगाड्या, त्याही आपल्याला येताना दिसून येत आहेत. एवढी सगळी वर्दळ असताना, वाहतूक असताना याचं कसलं सोयीसुतक जे आहे ते कोणालाच नाही, याबद्दलही आश्चर्य व्यक्त होत आहे. म्हणजे या रोडवरून वाहतूक करताना जीव मुठीत धरून जी आहे ती आपली वाहतूक जी आहे ती करावी लागते. याबरोबर पादचाऱ्यांनाही आपला जीव मुठीत धरून प्रवास जो आहे तो येथून करावा लागतोय. ते आपण बघतो आहोत. आपण आहोत घनसावंगी तालुक्यातील तीर्थपुरी येथील शहरांतर्गत हा जो रस्ता आहे या रस्त्याचं काम गेल्या पाच महिन्यापासून जे आहे बंद स्थितीमध्ये आहे, अपूर्ण अवस्थेमध्ये जे आहे ते तसंच आहे. ते बघू शकता आपण ऊसाचे वाहन जे आहे, गाड्या, बैलगाड्या जे आहेत ते येताना आपल्याला दिसत आहेत. त्यामुळे धुळीचाही मोठा त्रास जो आहे तो सहन करावा लागतोय आणि रस्त्याचे काम अपूर्ण असल्यामुळे वाहतुकीची मोठी कोंडी जी आहे ती होते. याबरोबर धुळीचाही मोठं साम्राज्य जे आहे ते पसरताना आपल्याला दिसून येते.
आपण बघत आहात वास्तव न्यूज मराठी लाईव्ह. नक्कीच आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. याबरोबरच शेअरही करा, काही वाटत असेल तर कमेंटही करा. चला मित्रांनो, आपण आज तीर्थपुरी शहरातील हा जो रस्ता आहे घनसावंगी फाटा ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या रस्त्याचे गेल्या पाच महिन्यापासून काम जे आहे अपूर्ण अवस्थेमध्ये पडलेले आहे. यामुळे अपघाताच्या प्रमाणात मोठ्या पद्धतीने वाढ झाली. तसंच वाहन चालक, पादचारी यांना मोठ्या पद्धतीने त्रास जो आहे तो सहन करावा लागतो. पण याचं कसलंच सोय सुतक सत्ताधारी, प्रशासन, विरोधक, शासन, लोकप्रतिनिधी यांना नसल्याचंच यावरून दिसून येते. आणि म्हणून ह्या ज्या रस्त्याचं अपूर्ण अवस्थेतलं काम आहे ते तात्काळ पूर्ण करावं अशी मागणी जी आहे ती होत आहे. वास्तव न्यूजच्या लाईव्ह मध्ये तुर्तास आपण येथेच थांबूया. तोपर्यंत धन्यवाद.